नमस्कार मित्रांनो, मी Rahul Kulkarni. नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, मकर रास जून महिना दोन हजार चोवीस, मकर राशीबद्दल तर राशी भविष्य या महिन्यामध्ये तुमच्या राशीसाठी चांगल्या गोष्टी काय, तर या महिन्यामध्ये पितृसौख्य तुमच्याकडे चांगलं आहे. वडिलोपार्जित धनसंपत्ती मिळण्याचे योग आहेत या महिन्यात, म्हणजेच धनप्राप्तीचे योग आहेत. आणि मकर रास ही शनीची रास आहे आणि शनीची रास ही मुळात कुंडलीमध्ये दहाव्या स्थानी येते. मकर रास त्याला पितृस्थान म्हणतात. त्यामुळे वडिलोपार्जित सौख्य, पितृसौख्य तुम्हाला चांगलं प्राप्त होणार आहे. या महिन्यामध्ये तुमच्या व्यक्तिमत्वामध्ये बरेच बदल घडतील. जास्ती काळ तुमचा विचार करण्यात जाईल, प्रत्यक्ष कृती करायला तुम्हाला या महिन्यात जास्त वेळ जाईल. म्हणजे तुमचं काम नियोजन करणार तुम्ही, तत्ववादी असणार तुम्ही, पण कर्मवादी नसणार. तत्व म्हणजे डोक्यात ठेवणार, करायचं आहे, परंतु कर्म प्रत्यक्षात करायला उशीर लावणार या महिन्यामध्ये. या महिन्यात तुमची संशोधक वृत्ती राहील. नवीन गोष्टींचा रिसर्च, संशोधन करणं अशा गोष्टी तुमच्या राहतील मनामध्ये. आणि बंधुप्रेम, भावंडांचं प्रेम तुम्हाला ह्या महिन्यात चांगल्या प्रकारे मिळेल. नवीन वाहन घेण्याचा योग सुद्धा दिसतो या महिन्यामध्ये. परीक्षेमध्ये यश मिळेल, प्रवासाचे योग आहेत या महिन्यामध्ये. बऱ्यापैकी चांगल्या चांगल्या गोष्टी तुमच्या बाबतीमध्ये या महिन्यात येतात. जॉबमध्ये सुद्धा प्रमोशन मिळेल, चांगल्या कामाची पोस्ट पावती मिळेल. तुम्ही जे काय काम करताय त्या कामाचं तुम्हाला श्रेय मिळेल, कौतुक करतील. वैवाहिक सौख्यचं पण चांगले राहील. शेअर मार्केट, लॉटरी ह्या गोष्टींमध्ये पैसे गुंतवू नका, ह्याचा तुम्हाला त्रास होईल, पैसे जाण्याची शक्यता ह्यामध्ये जास्ती दिसते. ज्येष्ठ मंडळींकडून फायदा होईल आणि तसंच व्यवसायामध्ये थोडेफार अडथळे निर्माण होतील व्यवसाय जर करत असाल तर. मित्रपरिवार परिवार जो आहे त्यांच्याबरोबर तुम्ही वेळ घालवाल आणि त्यात तुम्हाला जास्ती आनंद मिळेल. बाकी संतती म्हणजे मुलांची काळजी थोडीफार तुम्हाला महिन्याच्या अखेरीस वाटू लागेल, तो काळ ते ग्रहमान बदलल्यामुळं. बाकी हा जो विषय आहे हा विषय तुमच्यासाठी कायमस्वरूपी राहील, जो की तुम्हाला महिन्याच्या सुरुवातीला धनप्राप्तीचे योग ह्या गोष्टी तुम्हाला मिळतील. तर काही चांगल्या गोष्टी, काही वाईट गोष्टी आहेत पत्रिकेत, परंतु तो ग्रहांचा जप केला तर ग्रहबळ वाढलं तर त्याचा निश्चित तुम्हाला फायदा होऊ शकतो. अधिक माहिती करता कॉल करू शकता. हा आमचा नंबर, व्हॉट्सॲप नंबर. धन्यवाद.